जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता के जय, भारत माता के जय. अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? अरे या निर्लज्ज सरकारचं करायचं काय? अरे या निर्लज्ज सरकारचं करायचं काय? नहीं चलेंगे, नहीं चलेंगे, नहीं चलेंगे, नहीं चलेंगे. गांधी लड़े थे गौरव से, हम लड़ेंगे गौरव से. गांधी लड़े थे गौरव से, हम लड़ेंगे गौरव से. कांद्याला भाव, सोयाबीनला भाव.
सातबारा कोरा झालाच पाहिजे. सातबारा कोरा झालाच पाहिजे. आम्हा महिलांचा एकच नारा,
सातबारा कोरा, कोरा, कोरा.
आम्हा महिलांचा एकच नारा,
सातबारा कोरा, कोरा, कोरा.
शेतीमालाला भाव शेतीमालाला भाव जय जवान, जय जवान, बच्चू भाऊ आगे बढ़ो,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जय किसान, जय किसान. हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या निर्लज्ज सरकारचं करायचं काय?
मंडळी, चराचरात अदृश्यपणे वास करणारी परमपूज्य गुरुशक्ती, वंदनीय तुकडोजी महाराज, कर्मवीर गाडगे बाबा, आराध्य स्वामी गजानन महाराज आणि आपल्या सगळ्या उपस्थित महिला मंडळी, निघू दे मंगल दिवस बघाया भारत, असा मंगलमय दिवस म्हणजे आज आपला सर्व महिला मेळावा शेतकऱ्यांचा. आपण शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आणि काय न करायला पाहिजे. कारण राजे किती आले गेले, त्यांचे कायदे नष्ट झाले, परी सत्ते जाऊ राजे झाले संतांचे. आपल्याला 1500 महिना या गव्हर्नमेंटना चालू केला सरकार नाही का महिला मंडळी? ज्याप्रमाणे आपण कुत्र्याला कुत्रा जपतो मायबहिणी हो, त्याप्रमाणे आपलं कुत्र्यासारखं जीवन या सरकारने केलेलं आहे. आपल्याला 1500 महिना कशाला पाहिजे होता? का चालू केलं यांनी? शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आज एक महिन्यापासून पाऊस चालू आहे, शेतातलं सोयाबीन शेतात पडून आहे, कापसाला भाव नाही. आम्ही सातबारा कोरा करू. कुठे गेली नीतिमत्ता या सरकारची? कुठे गेली यांची सत्ता? आपण कुत्र्यासारखे मागं पळत आहोत. आज आमच्या बच्चूने काय केलं, काय नाही केलं, सर्वांनाच माहिती आहे. परंतु घडलं काय की हे जे बोलले हे त्यांनी का करू नये, का नाही करावं त्यांनी? आपल्याला सातबारा कोरा व्हायलाच पाहिजे. शेतकरी आपण महिलांनी आंदोलन करायलाच पाहिजे. जिच्या हाती पाण्याची दोरी जगाचे उद्धरी, ऐशी वारी माझी शेकडो गुरूंनी. काय स्त्रियांनी युद्ध नाही केले, पती पुरुषा प्रोत्साहन दिले, बिद्रासाठी प्राण अर्पिले, देशासाठी आपले काय करू शकत नाही महिला? सहज करू शकते महिला. जरी पुरुष करणार तरी आपण महिला करू शकतो. आपण संघटित व्हा, एकत्रित व्हा सर्वांनी आणि असेच आंदोलन मेळावा करा. आपण दिल्लीपर्यंत जाऊ शकतो महिलांनी, कारण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हायलाच पाहिजे. शेतीच्या मालाला भाव नाही, संत्र्याला भाव नाही. माझ्यापाशी शेती आहे, मी शेतकऱ्याचीच मुलगी आहे.
शेतकऱ्याचीच पत्नी आहे मी, कास्तकाराचीच बहीण आहे ना मी, तुमचं लेकरू आहे मंडळी, मी कधी बोलणारी नाही आहे. एक चूल आणि मूल ही महिला आहे, परंतु आज तळमळ वाटते की शेतकऱ्याच्या मालाची काय अवस्था आहे. 3 महिन्यापासून ज्वारी नॅफेडला मोजली, अजून कास्तकाराचे पैसे नाही. काय अवस्था शेतकऱ्याची? कापसाला भाव नाही. आम्ही हमी भाव देऊ, आम्ही सातबारा कोरा युनिटी करू. काही कुत्रा कुटका टाकू नका म्हणा आम्हाला सरकारला म्हणा. आम्ही आमच्या कामाला जाऊ 200 रुपयानं, आम्ही आम्हाला गरज नाही 1500 महिन्यांची. आज सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, तुरीला भाव नाही, 4-4 महिने शासनाकडून पैसे येत नाही. कुठे गेलं शासन, कुठे गेली सत्ता यांची? आपण कुत्रा म्हणजे त्याच्याच मागं पडत आहात, म्हणून पडू नका. बच्चू भाऊ शेतकरीच आहे, शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि मी सुद्धा त्याची बहीणच आहे, मावस बहीण. मग लोक म्हणतात, "अशी कशी बोलते?" रक्त आहे आमचं खानदानी बच्चू भाऊचं, आम्ही असंच बोलणार कुठे कडक. आम्ही भेणार नाही शासनाला ना कोणा गव्हर्नमेंटला ना कोणा गावात गेलो तरी, जे आहे तेच आमची वाणी. म्हणून सर्व महिलांनी एकत्रित व्हा, आंदोलन करा, कुठेही चला, आम्ही कुठे तुमच्या मागं आहोत. परंतु जे बोललं ते त्यांनी करायलाच पाहिजे. त्यांनी केलं का? मग तरी आपण का त्यांच्या मागं जावं? पण आपण जातो, कारण आपल्याला एकत्रित व्हायचं आहे, संघटित व्हायचं आहे. आज मी माझ्या घरी 3 एकर शेती होती महिला मंडळी, 3 एकर शेती मी 8 एकर शेती घेतली. किती कष्ट पडले सर मला शेती करण्याकरता. आज माझ्या मालाला भाव नाही, संत्र्याला भाव नाही, म्हणून कापसाला भाव मिळालाच पाहिजे, सातबारा शेतकऱ्यांचा कोरा झालाच पाहिजे. एवढं म्हणून मी माझ्या मला पूर्णविराम देते. सर्वांना माझा जय गुरु.
समूळ मतभेद मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा, तुकड्या म्हणे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तसेच समोर बसलेल्या सगळ्या माझ्या मैत्रिणींनो, सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण शिंदे गावामध्ये हे जे आपण महिला मेळावा घेतलेला आहे, आपण सगळ्या गावखेड्यातल्या महिला आहे, शेतकऱ्यांच्या बायका आहे, इथे सगळ्या बसलेल्या आणि शेतकरी कुटुंबात आपण जन्म घेतला आणि शेतकरी कुटुंबातच आपल्याला म्हणजे शेतकरी कुटुंबातल्या व्यथा आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे. आपण शेतकरी महिला हे कष्टाळू असते. तसंच जसं तिचा नवरा राबराब शेतामध्ये राबतो, तसंच तिचाही तेवढाच पाठिंबा आणि खंबीरपणे ती नवऱ्याच्या पाठीशी उभी असते आणि रात्रंदिवस एक करून मेहनत तिची तेवढीच माणसा एवढीच स्त्रीची पण असते. आता आपण बघतो आहे, हे जे आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जात आहे आणि गावागावामध्ये जाऊन आम्ही प्रत्येक स्त्रीला सांगत आहे. बच्चूभाऊनी आता आपला नुकतेच मोझरी इथे अन्नत्याग उपोषण केलेलं आहे. बच्चूभाऊ आपल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळण्यासाठी बच्चूभाऊ एवढी मेहनत घेत आहे, गावोगावी आंदोलनं करत आहे. आणि नुकतेच आपण मोझरी इथे अन्नत्याग आंदोलन केला, त्यानंतर अमरावती ते यवतमाळपर्यंत पायदळ वारी केली आणि रक्तदान तर हे तर त्यांचं सातत्यानं सुरूच असते. पण आपल्या सगळ्या महिलांचं, आपल्या शेतकरी महिलांसाठी बच्चूभाऊ आंदोलन करत आहे, दिव्यांगांसाठी करतात, निराधारांसाठी करतात. त्यातलाच हा लढा शेतकऱ्यांचा आता सुरू आहे. आता आपण बघितलं, नुकतेच निवडणुका झाल्या, निवडणुकामध्ये भाऊ विजयी झाले नाही, पण तरी भाऊ असे घरी बसून आहे का? उलट भाऊचे कामं सुरूच आहे. आता शेतकरी आंदोलन सुरू आहे. आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो आणि महिलांना एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. आज आता आपण शिंदी गावामध्ये आलो. आम्हाला अपेक्षा आहे की शिंदी गावातल्या जास्तीत जास्त महिला 18 तारखेला बेलोरा इथे भाऊच्या मूळ गावी शेतकरी महिला मेळावा ठेवलेला आहे. त्या मेळाव्याला सगळ्या महिलांनी यायचं आहे आणि जास्तीत जास्त प्रमाणात यायचं आहे. आपण आपल्या शेतकऱ्यांमध्ये एका दाण्याचे 100 दाणे करण्याची ताकद आहे. खूप मेहनती असते शेतकरी, आपल्या एवढा मेहनती कोणीच नाही आहे. बाकी जे नोकरदार वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, त्यांना एवढ्याला पगार असते एवढे, पण त्यांना तेवढा पगार कमी पडतो. पण आपल्या कास्तकाराला एक तर पावसाचं एक संकट, त्यानंतर मग सरकारचं आपल्याकडे लक्ष नसते. नुकतेच निवडणुका झाली, सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं की सातबारा आपला कोरा करू, पण अद्यापही सरकार आपल्याकडे लक्ष देत नाही आहे. पण की सरकारला का बरं देत नाही आहे? कारण की आपल्या शेतकऱ्यांमध्ये संघटना नाही आहे. शिक्षकांमध्ये संघटना आहे, व्यापाऱ्यांमध्ये संघटना आहे. शिक्षकांचा पगार थोडा लेट होऊ द्या, त्यांची एखादी मागणी पूर्ण झाली नाही तर ते धडक बिलकुल मुंबईवर जातात. पण आपल्या शेतकऱ्यांमध्ये एकजूट नाही, त्यामुळे हे सरकार आपला गैरउपयोग घेत आहे. तसंच लाडकी बहीण, लाडकी बहीण आपण म्हणतो की लाडकी बहीण, लाडकी बहीण, सगळे लाडकी देवाभावाच्या प्रेमात पडले आणि पूर्ण उलथा पालट करून टाकलं. एवढे आपले माननीय आमदार साहेब बच्चूभाऊ कडू नेहमी सातत्याने जनतेसाठी, म्हणजे ते जेव्हा राजकारणात आले तेव्हा राजकारण समोर न घेता ते समाजसेवा म्हणून ते समोर आले. त्यांनी नेहमी समाजसेवाच केली. पण तरी एवढ्या मोठ्या जनतेने, बरं ठीक आहे, त्याला आता काही इलाज नाही आहे, जे झालं ते झालं. पण आता आपल्याला सरकारसोबत भांडणं आहे, सरकारसोबत भांडल्याशिवाय आपल्याला काही भेटणार नाही. देवाभाऊ म्हणतात लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, तर माझा देवाभाऊला एकच कळकळीची विनंती आहे, तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता, पण लाडक्या बहिणीचं जे कुंकू आहे ते तुम्ही सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही सातबारा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा कोरा करा, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आता शिक्षण महागलेलं आहे, त्यानंतर लग्न करतो मुलीचं म्हटलं तर ते महागाई वाढलेली आहे, तर शेतकऱ्यांनी करावं तरी काय? अशा वेळेस तो शेतकरी चिंताग्रस्त असतो आणि महागाई सगळीकडे आता सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आपण जेव्हा एकत्र येऊ, जेव्हा लढा देऊ एकत्र, सरकारवर आपलं हे पडणार की नाही. हे जसे जरांगे साहेब, नुकतेच आता जरांगे साहेबांनी मराठा आरक्षणासाठी लढा दिला, त्यांचा समाज किती त्यांच्या पाठीशी होता. मग तसंच आता बच्चूभाऊच्या पाठीशी सगळ्या महिलांनी, याच्यात कुठली जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, पक्ष नाही. आता कोणी बीजेपी, राष्ट्रवादी, काँग्रेस, आपल्या शेतकऱ्याला कशाला कुठला पक्ष आहे? शेतकरी म्हणजे शेतकरी. आपल्या व्यथा आपल्याला कोणी समजू शकत नाही. आपण त्यातून जातो, आपण किती काटकसरीनं संसार करतो घरातली स्त्री. त्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे सगळ्यांना, तुम्ही एकत्र या. 18 तारखेला भाऊच्या मूळ गावी बेलोऱ्याला सगळ्यांना जायचं आहे. आपण शेगावची वारी करतो, हे आपल्या स्वतःच्या हक्काच्या लढाईची वारी आहे. त्यामुळे तुम्ही सगळेजण येतील हे मी अपेक्षा ठेवते. जय हिंद, जय भारत.
वावरातच याच्या सारे अष्टगंध रंग. आणि लग्नाच्या तिसऱ्या रोजी तिला नेते संग. तिला म्हणजे बायकोला संग नेते म्हणजे का हनीमूनला नेते का? वावरात हनीमूनला नाही नेत, दाणे टोयासाठी नेते, कापूस वेचासाठी नेते, निंदासाठी नेते. वावरातच याच्या सारे अष्टगंध रंग, लग्नाच्या तिसऱ्या रोजी तिलाही नेते संग. जीवाची करून माती, जीवाची करून माती, मातीतून काढते मोती. जीवाची करून मोती, मातीतून काढते मोती. तरी नाही बदलत, तरी नाही बदलत याच्या कुळा मातीच्या भीती, तरी नाही बदलत याच्या कुळा मातीच्या भीती. अरे बाप जाद्यापासून वावर वाहते, बाप जाद्यापासून वावर वाहते, तरी याले तंगीच. बाप जाद्यापासून वावर वाहते, तरी याले तंगीच. आणि कपडा शिवाले नाही पैसा, तर लेकरं पाखरते चिंधी, लेकरं पांघरते चिंधी. माल नेते बाजारात, माल नेते बाजारात, भावच भेटत नाही. माल नेते बाजारात, भावच भेटत नाही. आणि याच्या इकडे कोणाचंच ध्यानही जात नाही. माल नेते बाजारात, भावच भेटत नाही. आणि याच्या इकडे कोणाचं ध्यानच जात नाही. अरे कष्ट करते, कष्ट करते मरमर, खंडीनं कापूस पिकवते. कष्ट करते मरमर, खंडीनं कापूस पिकवते. आणि तरी ह्या जिंदगीभर फाटकच
आणि या योद्धामध्ये आम्ही कुठेतरी सामील व्हायला पाहिजे म्हणून आपल्या गावापर्यंत आम्ही इथे पोचलेलो आहोत. शेतकऱ्याची व्यथा काय आहे हे प्रत्येकाला न सांगता आपण मीडियाच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून आपल्याला माहीत आहे की शेतकरी कुठेतरी मारला गेलेला आहे, दुखावला गेलेला आहे. आणि आता ह्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळाला पाहिजे? जोपर्यंत आम्ही मैदान गाठणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. या सरकारने आपल्याला सांगितलं होतं की सातबारा कोरा करणार आहे, परंतु अद्यापही सातबारा कोरा झालेला नाही. माननीय बच्चूभाऊ कडू 7 दिवसाचं उपोषण, पदयात्रा आणि आता हक्क यात्रा, या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर एकमेव कोणी व्यक्ती असेल जो शेतकऱ्यासाठी लढत असेल, ते आहे माननीय बच्चूभाऊ कडू. माझ्या बहिणींना आपल्याला सांगू इच्छिते, भाऊ यावेळेस आमदार बनू शकले नाही. योगायोग ज्या वेळेस आपल्याला पाहिजे होतं त्यावेळेस हा काळ आपल्या हातातून निघून गेला, परंतु लाडक्या बहिणीचा जो शिक्का मार आपल्यावर झालेला आहे, जो शिक्का आपल्याला मारला गेला तो आपल्याला पूर्णपणे मिटवायचा आहे. सरकारला आम्हाला एकच म्हणायचं आहे, ह्या 1500 रुपयाची भीक आता आम्हाला नको. तुम्ही ज्या खुर्चीवर बसलेले आहे देवाभाऊ, त्या शेतकऱ्याच लोकांच्या मुळे तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहे. कंपन्याचे तुम्ही कवच बनलेले आहे, परंतु शेतकऱ्याच्या न्यायासाठी तुम्ही लढा देत नाही आहे. तुम्ही शेतकऱ्यासाठी तुम्ही गद्दारी करत आहे, परंतु हा शेतकरी मातीतला आहे, हा शेतकरी राबणारा आहे. आणि आपल्याला एकच सांगू इच्छिते, देवाभाऊ तुम्ही आले, तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री झाले, आपलं स्टेटमेंट आपण वारंवार देत होते आणि तुम्ही झाले, त्याच्याबद्दल आम्ही मनापासून आपले स्वागतच करतो. परंतु माननीय मुख्यमंत्री, आपल्याला एकच विचारतो, आमच्या भागामधल्या, आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करत आहे, राब राब राबवत आहे, व्याजाने पैसा काढत आहे. तुम्ही शेतीचे जे हमी भाव देणार होते ते तुम्ही अद्याप दिला नाही. सोयाबीनला भाव नाही, ज्यावेळेस द्यायचा आहे त्यावेळेस तुम्ही कमी केलेला आहे. सोन्याचे भाव तुम्ही वाढत आहे, दारूचे भाव तुम्ही वाढत आहे, परंतु ज्या शेतकऱ्याच्यामुळे तुम्ही त्या खुर्चीवर बसलेले आहे, ज्या शेतकऱ्यामुळे तुम्ही खाता, त्याला न्याय का नाही माझ्या? हा प्रश्न आपल्याला देवाभाऊ आम्ही विचारतो. आज माननीय बच्चूभाऊ हे शेतकऱ्यासाठी लढत आहे, जीवाचं रान करत आहे, जीव आपल्याला न्याय कसा मिळेल यासाठी माननीय बच्चूभाऊ हे दिवस प्रत्येक दिवशी लढा देत आहे. माझ्या बहिणींना आपल्याला एकच सांगू इच्छिते, आता आपल्याला मैदान गाठायचं आहे. मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी मैदानात उतरले आणि मराठा समाजाला न्याय कसा मिळेल, आरक्षण कसा मिळेल, त्यावेळेस प्रत्येक मराठा समाज त्यांच्या पाठीशी होता. मग आज आमच्या भागातला, आमच्या अचलपूरचा, आमच्या गावाजवळचा आमचा नेता जो शेतकऱ्याचा कैवारी आहे त्याच्या पाठीशी आम्ही का राहायचा नाही? आम्ही एकच प्रश्न विचारत आहे की देवाभाऊ, आपण फक्त बोलण्यामध्ये गेलेले आहे, तुम्ही आज डिजिटल महाराष्ट्र करण्यामध्ये लागलेले आहे, ज्या गोष्टीचा अद्याप काहीच फायदा नाही. तुम्ही शेतकरीला न्याय द्या, शेतकरीचा न्याय तुम्ही ज्या वेळेस देणार त्याच वेळेस तुम्ही आमच्या बहिणीचा लाडका भाऊ म्हणून घोषित होणार. आज तुम्हाला देवाभाऊ देवाभाऊ म्हणून म्हणत असताना तुम्ही देवाभाऊ नाही तर आमच्या कपाळावरचं कुंकू पुसणारा तो देवाभाऊ तुम्ही सिद्ध होणार. कारण अनेक स्त्रियांच्या कपाळात जो कुंकू पुसला गेला, अनेक आत्महत्या होत गेले आणि तुम्हाला काय देवाभाऊ आम्ही म्हणू? देवाभाऊ नाही, तुम्ही देवाभाऊ, तुम्ही एकच न्याय करा आणि तो न्याय 7-12 कोरा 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 झालाच पाहिजे, हीच आमची मागणी आपल्याकडे आहे, विनंती आहे. आणि मीडियाच्या माध्यमातून एकच सांगते, हे सरकार लोकांना भुलवण्यासाठी आहे, लोकांच्या न्यायहितासाठी नाही आहे. परंतु येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही बॉम्बे या ठिकाणी येऊ आणि आपल्याला जाब विचारू आणि शेतकऱ्याच्या न्यायाच्या लढाईसाठी पुन्हा आम्ही मैदानमध्ये उतरू आणि आपल्याला जाब विचारू, एवढंच आपल्याला सांगू इच्छिते.